अकोल्यातील अनेक भागात लहान लहान मुलं नशा करताना आपण पाहिले असतील. आता असाच एक प्रकार या बालकांच्या आयुष्य उद्ध्वस्त करणारा भांग विक्रीचा एक अजब गजब प्रकार समोर आला आहे. चक्क चॉकलेटच्या रॅपरमध्ये लपवून ही भांग विकली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला असून यामुळे या लहान मुलांच्या आयुष्याचे मातेरे होत आहे. अकोला शहरातील रेल्वे स्टेशन, बसस्थानक परिसरातील अनेक लहान मुलं हे नशेच्या आहारी गेले आहेत. लहान वयातच कोणी व्हाईटनर तर कोणी सोल्युशन कपड्यावर घेऊन त्याचा नशा करत आहेत. पण आता यात आणखी एक भर पडलेली पाहायला मिळाल्याने पालकवर्गाकरिता ही चिंतेची बाब बनली आहे. समाजसेवक विनय सरनाईक हे न्यायालयीन कामानिमित्त अकोला न्यायालयात जात असताना त्यांना रस्त्यावर काही लहान मुले चॉकलेट खाताना दिसली. मुलं खात असलेले चॉकलेट हे थोडं वेगळं असल्यामुळे त्यांनी मुलांकडे चॉकलेटची मागणी केली. या निरागस लहान मुलांनी देखील लगेच सरनाईक यांना एक चॉकलेट दिले. चॉकलेटच्या रॅपरमध्ये चॉकलेट नसून भांग असल्याचे त्यांना दिसून आले. शाळकरी मुलांमध्ये भांगची विक्री हा अतिशय धक्कादायक प्रकार आहे. सरनाईक यांनी या प्रकरणाची तातडीने दखल घेण्याची मागणी संबंधित विभाग आणि पोलीस प्रशासनाकडे केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की अशा प्रकारे मुलांना भांग विकून त्यांच्या आरोग्याशी खेळण्यात येत आहे. या प्रकरणाचा तपास करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. अशा प्रकारे मुलांना व्यसनाधीन बनवणाऱ्यांवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे. हे प्रकरण समोर आल्यानंतर अकोल्यातील पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणाचा त्वरित तपास करून आरोपींवर कठोर कारवाई करणे गरजेचे असल्याची माहिती समाजसेवक विनय सरनाईक यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
मी माझ्या खाजगी कामानिमित्त न्यायालय इथे जात असताना संतोषी माता चौकाच्या इकडून न्यायालय परिसराच्या इकडे वळताना, रेल्वे स्टेशन चौकाच्या इकडे जाताना मला चार शाळकरी मुलं एका चहाच्या दुकानावर भेटले. त्यांच्या हाती चार मिनार गोल्ड मनुका या नावाच्या चार प्रकारच्या अशा चॉकलेटसारख्या पॅकिंग केलेल्या गोळ्या होत्या. मी सहज तिथे थांबलो आणि बघितलं. मी पा आणि मी पण चहा घेण्याच्यासाठी थांबलो होतो तिथे. तर ते लहान मुलं त्याच्यातून काहीतरी गोळी अशी चॉकलेट काहीतरी काढत आहेत, पण ती हिरव्या रंगाची दिसली मला. म्हटलं हा प्रकार चॉकलेटचा नाही आहे. मी सहज त्यांना म्हटलं काय आहे, तर त्यातली दोन शाळकरी मुलं ही पळून गेली. ती चांगल्या शाळेतली होती. यातल्या एका मुलाला मी जबरदस्ती थांबवलं. म्हटलं तुझ्या हातातलं काय आहे ते मला चॉकलेट दाखव. तर त्यांनी माझ्या हातात चॉकलेट दिला आणि तो पळून गेला. ती चॉकलेट मी जेव्हा चॉकलेटसारखं ते पाऊच घेतलं तेव्हा तिच्यामध्ये मला भांग हा प्रकार आढळला.
आज जर शाळकरी मुलं जर भांग हा प्रकार कुठेही विकत भेटतो आणि तो तो खात आहेत तर त्यांच्या येणाऱ्या भावी जीवनावर जो परिणाम होतो आहे हा फार बेकार आहे. आणि आई वडिलांचं कर्तव्य आहे की मुलगा शाळेत जाताना तो काय खातो काय नाही खात याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. माझाही मुलगा त्या शाळेत त्या परिसरातील शाळेत रा शिकतो. सहज म्हणून मी पण बघितलं की त्या शाळेतले मुलं आहेत आणि हे भांगसारखा प्रकार खात आहेत. आता सध्याचं प्रकरण पहा, पुण्यामध्ये दीडशे कोटीचं ड्रग्ज पकडलं आणि तेच पार्श्वभूमी आपल्या अकोल्यात आहे. भांग हा प्रकार नशेचा आहे. आपल्या सगळ्यांना मी माझ्यातर्फे विनंती करतो की पोलिसांनी याच्यावर लक्ष घालून या भांग विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि याचा छुप्या पद्धतीने हे भँग भांग प्रकार हा मनुकाचा चॉकलेटसारख्या पॅकिंगमध्ये विकतायत आणि ते शाळकरी मुलं खातायत, याच्यावर पोलिसांनी वचक ठेवायला पाहिजे आणि याच्या तहगाळापर्यंत जाण्याचा हा त्यांचा संकल्प करून इथं जी नशेखोरीची आदत लहान शाळकरी मुलांना लागते आहे तर याचं पहा, याची विल्हेवाट लावण्यास सगळ्या पालकांनी आणि पोलिसांनी मदत करावी हीच माझी विनंती की आपल्या शाळेतील विद्यार्थी असलेल्या लहान मुलांवर लक्ष ठेवण्याची कृपा करावी की आपला मुलगा काय करतो आहे. माझी कळकळीची विनंती आहे की मुलगा हा नशेच्या आहारी गेला नाही पाहिजे, तर आईवडिलांचं लक्ष द्यावं.